paramshanti. स्वागत आहे. मला खूप आनंद आहे की तुम्ही इथे आहात. स्वतःसाठी हा शांत क्षण निवडला आहे. सुरू करण्यापूर्वी एक क्षण घ्या आणि खात्री करा की तुम्ही पूर्णपणे आरामदायी स्थितीत आहात. तुमचं शरीर हळूहळू शांतपणे पलंगावर विलीन होऊ द्या. प्रत्येक स्नायू मंदपणे सैल होत आहे. प्रत्येक ताण हळूहळू नाहीसा होत आहे. जणू तुमचं पूर्ण शरीर शांततेच्या उबदार लहरींमध्ये विलीन होत आहे. आज रात्री आपण एक प्रवासावर निघणार आहोत. खोल विश्रांती आणि शांततापूर्ण झोपेच्या प्रवासावर. हे ध्यान एक सुरक्षित स्थान आहे. तुमच्या दिवसभराच्या व्यस्त विचारांपासून एक विराम. आता तुम्हाला काही करण्याची गरज नाही, कुठे जाण्याची आवश्यकता नाही. फक्त शांती आणि सौम्य विश्रांतीत हरवून जाण्याची वेळ आहे. जसंही आपण सुरू करतो तसं आपलं मन हळूहळू मृदू होऊ द्या. काहीही जबरदस्ती करण्याची गरज नाही. फक्त आपल्या श्वासांवर लक्ष द्या आणि आपल्या शरीराला गादीवर हळूहळू विलीन होत जाण्याची त्या सुखद शांततेची अनुभूती घ्या. प्रत्येक श्वास आपल्या मन आणि शरीराला असा संकेत देत आहे, आता विश्रांती घेण्याची वेळ आहे. आता सर्व ताण सोडण्याची वेळ आहे. आज दिवसात काहीही घडलं असेल किंवा उद्या काय होणार आहे याचा काही फरक नाही. हा क्षण फक्त तुमच्यासाठी आहे. हा तुमचा वेळ आहे तणाव सोडण्याचा, चिंतेपासून मुक्त होण्याचा आणि तुमच्या अस्तित्वाच्या प्रत्येक भागात शांतीचं आमंत्रण देण्याचा. आपण एकत्र आपल्या मन आणि शरीराला शांत अवस्थेत घेऊन जाऊ, जेणेकरून तुम्ही खोल पुनर्स्थापित करणारी झोप घेण्यासाठी तयार व्हाल. आता आपलं लक्ष आपल्या श्वासांवर केंद्रित करा. हळूहळू श्वास आत घ्या आणि पूर्णपणे बाहेर सोडा. प्रत्येक श्वासासोबत अनुभवा की आपण अधिक खोल विश्रांतीत बुडत आहात. श्वास आत घ्या आणि बाहेर सोडा. प्रत्येक श्वासासोबत सगळा तणाव दूर जाऊ द्या.
आता आपलं लक्ष हळूहळू पायांच्या बोटांकडे आणा. त्यांना पूर्णपणे सैल होऊ द्या. आता पायांना हलकं करा आणि आरामदायी होऊ द्या. पोट, खांदे सैल करा. मानेतील ताण हळूहळू नाहीसा होत आहे. आणि आता आपल्या चेहऱ्याकडे लक्ष द्या. डोळे, कपाळ सर्व भाग शांत, हलके आणि पूर्णपणे निवांत होऊ द्या. स्वतःला एका शांत ठिकाणी कल्पना करा. एका सुकूनदायक जंगलात, एका शांत समुद्रकिनाऱ्यावर किंवा एखाद्या मऊ हिरव्यागार गवताने भरलेल्या परिसरात. आपल्या आजूबाजूच्या गोड आवाजांना ऐका. तुमच्या त्वचेला स्पर्श करणारी सुकूनदायक हवा अनुभवून पहा. तुम्ही सुरक्षित आहात, शांत आहात आणि पूर्णपणे स्थिरतेत आहात. प्रत्येक श्वासासोबत तुम्ही हळूहळू अधिक खोल शांतीत जात आहात आणि अजून खोल. दिवसभराचा थकवा हळूहळू दूर होत आहे. प्रत्येक श्वास सोडताना सर्व चिंता, तणाव आणि अस्वस्थता हळूहळू बाहेर निघत आहेत. आपलं मन शांत आहे, शरीर हलकं आणि स्थिर आहे आणि आपण विश्रांतीसाठी पूर्णपणे तयार आहात. आपल्या मनात हळूहळू म्हणत राहा, मी शांत आहे, मी सुरक्षित आहे, मी शांततेत आहे. हे शब्द आपल्या अवचेतनात उतरू द्या आणि झोप स्वाभाविकपणे येऊ द्या. आता आपलं शरीर पूर्णपणे झोपेसाठी तयार आहे. आपण सुरक्षित आहात, आपण आरामात आहात आणि आता खोल शांततामय झोपेत वाहत जा.
जसे आपण या ध्यानाच्या शेवटाकडे जातो, स्वतःला या शांत आणि स्थिर अवस्थेत राहू द्या. आपलं शरीर हलकं आणि पूर्णपणे आरामात आहे. आपलं मन शांत आहे, दिवसभराच्या विचारांपासून मुक्त. जाणून घ्या की आपण सुरक्षित आहात. आपली काळजी घेतली जात आहे आणि आपण अगदी त्या ठिकाणी आहात जिथे आपल्याला असणं आवश्यक आहे. आता आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. फक्त विश्रांती घ्या आणि आपल्या श्वासांना आपल्याला अधिक खोल आरामाकडे नेत राहू द्या. जर तुमचं मन भटकलं तर हळूहळू आपलं लक्ष पुन्हा आपल्या श्वासांच्या अनुभूतीकडे आणा, आत आणि बाहेर. प्रत्येक श्वास सोडताना तणावमुक्त करत सोडत आणि अधिक आरामात बुडत. आज रात्री झोप स्वाभाविकपणे येईल. आपण विश्रांतीसाठी तयार आहात, पुन्हा ऊर्जा मिळवण्यासाठी तयार आहात आणि उद्या तरोताजा, शांत आणि शांतीने भरलेलं जगण्यासाठी तयार आहात. आपल्या शरीराला आणि मनाला वाहू द्या आणि झोपेला सहजतेने आपल्याला नेऊ द्या. आणि जसं आपण अधिक खोल बुडत आहात हे लक्षात ठेवा, ही शांती, ही स्थिरता आणि हे मौन जे तुम्ही सध्या अनुभवत आहात ते नेहमीच तुमच्या आत आहे. छान झोप घ्या आणि नवीन ऊर्जा घेऊन जागा. आज रात्री या ध्यानात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. मला आशा आहे की तुम्ही दिवसाचा ताण सोडू शकलात आणि स्वतःच्या आत एक शांततेचा क्षण शोधू शकलात. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।